सांगतात, जगाच्या उत्पत्ती स्थिती लयाला कारण एक भगवान कृष्ण आणि यांचं चरित्र एवढ्या गम्य गोचर, आणि ते चरित्र शुकमुनी राजा परीक्षितीला सांगतात की राजा, एकदा परमपावन अशा नैमिषारण्यामध्ये शौनकादिक ऋषी राहत होते. दैव संयोगानं ते सुताला प्रश्न विचारतात. सुता, सुत म्हणजे सद्गुरु, गुरु शिष्य संवाद आहे. सद्गुरूला प्रश्न विचारता, सुता तू मोठा ज्ञानी आहेस, आम्हालाही नाना कथा ऐकण्याचा छंद आहे आणि सध्या तर कलियुग सुरू झाला आहे. या कलियुगामध्ये आईला लेक ओळखत नाही, बापाला पुत्र ओळखत नाही, बहीण भावाला ओळखत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. पती पत्नीमध्ये दुराचार सुरू झाले. कृष्ण परमात्मा आता वैकुंठाला गेलेला आहे आणि म्हणून त्याच्या भक्ताला ज्ञान वैराग्य प्राप्त होतील असं काहीतरी साधं सोपं साधन सांग. कारण गुरु एकदा संतुष्ट झाला, गुरु एकदा प्रसन्न झाला की तो चिंतामणीप्रमाणे शिष्याच्या मनोकामना पूर्ण करण्यास दक्ष असतो. आणि म्हणून सर्व शास्त्र धर्म पुराणातून अखिल विश्व चराचरातून साधा आणि सोपा संसार बंधनातून मुक्त होण्याचा उपाय आम्हाला सांग. वा, पहिल्याच अध्यायामध्ये प्रश्न केलेला आहे, संसार भयातून मुक्त होण्याचा साधा सोपा सुलभ मार्ग आम्हाला सांग. तेव्हा सुत म्हणतात, शौनकादींनो सांगतो ऐका, जगामध्ये एकच उपाय आहे, सर्वाहून श्रेष्ठ उपाय भरपूर आहेत, मार्ग भरपूर आहेत, साधनं भरपूर आहेत, पण सर्वात श्रेष्ठ आणि सोपा उपाय करा रे बाबानो साधन हरीचे,
रे बाबानो साधन हरीचे,
जनी करणीचे करू नका, जनी करणीचे करू नका,
जनी करणीचे करू नका, जनी करणीचे करू नका.
जिने नये जन्म यमाची यातना, ऐशिया साधना करा काय, साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची.
एक आत्मतत्व सांगितलं. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नेम, एक हरी नाम
जपता घडे.
आत्मतत्व हे रूप अनुसंधान आणि त्याला जागृत करण्यासाठी नाम, की नाम रूपाची जडली समाधी, फिटला प्रपंच. नाही तर किती साधन किती उपाय केला की नाम रूपा नाही मेळ, अवघा वाचेचा गोंधळ. आणि ते आत्मतत्व आणि आत्मतत्वाला जागृत करण्याकरिता जे नाम आहे अखंड अभंग, ते नाम सुद्धा सद्गुरू सांगतात. कारण सद्गुरू शिवाय अधिकार नाही आणि सद्गुरू शिवाय ते प्राप्त होऊ शकत नाही. शेवटी.